One two three start.
Hello guys,
Hello guys, मी आहे उज्ज्वला काळे.
मी आहे अद्वैत काळे.
हा आणि हा हा आहे आमचा छोटूसा शिवांश काळे. हाय कर सगळ्यांना. Hi hi
Hi hi hello
hello, how are you? <laughs> तर मंडळी, आपण दिसतोय का व्यवस्थित? हं? असं तू इथे बस म्हणजे आपण दिसू. चल इथे ये. दिसतोयस तू? आपला कॅमेरा अँगल चुकतोय का? ओके,
हाय.
हां ओके. तर नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर हा आहे आमचा चॅनल, ज्यावरती आम्ही आधीच खूप सारे खूप सारे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. पण नवीन वर्षाचं, अरे अरे इथे येऊन बोल, इकडे ये, इथे येऊन बोल.
राम राम देखत.
हां, काय बोलायचं बोल इथे. हां बोल आता. हॅलो मंडळी, तर आज आम्ही तुम्हाला काहीतरी सांगायला आलेलो आहोत. जे इतक्या थोडीशी बडबड केली ते पुन्हा रिपीट करते की आज आहे एकतीस डिसेंबर. आम्ही आणि आम्ही नवीन वर्षाचं असं रिझॉल्युशन केलं आहे की या वर्षामध्ये आम्ही खूप सारे व्हिडिओ बनवण्याचा आणि व्लॉग्स बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर थोडे जरी हे व्हिडिओ आवडतील असं वाटत असेल किंवा ह्या दोघांची मस्ती, अरे अरे थांबा की जरा, व्हिडिओ चालू आहे आपला.
मम्मी दादा लावू.
दादा दादा, पहिल्याच व्हिडिओत भांडण झाले आमचं. ए थांब. दोन मिनिट दोन मिनिटं दे बाबड्या. तोडला स्वाहा. तर मंडळी, या चॅनलवरती याच्या आधी पण आम्ही खूप सारे व्हिडिओज असंच पोस्ट करत होतो, पण आता इथून पुढे आम्ही प्रयत्न करणार आहोत की या नवीन वर्षामध्ये खूप सारे व्लॉग्स, खूप सारे व्हिडिओज तुमच्याशी शेअर करण्याचा आणि त्याचबरोबर व्लॉग्समध्येच आम्ही थोडीफार तुम्हाला माहिती पण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर प्लीज आमच्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो.
एवढं एवढं रागात ते करणार नाही, जातील हा व्हिडिओ डिलीट करून टाकतील. <laughs> तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज दिवसभरात आमच्या ग आम्ही थोडंसं बाहेर जाणार आहोत, त्यामुळेच असा मेकअप वगैरे केलेला आहे. रोज काही असं मेकअपमध्ये तुम्हाला आम्ही दिसणार नाही इतके. तर प्लीज उद्याचा व्हिडिओ बघण्यासाठी आजच तुम्ही बेल आयकॉन सुद्धा हिट करा, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेचच मिळेल. चला तर मग आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.
आत्या
ओय मंडळी, अरे त्यांना बाय बाय करून दे. चल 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 चल.
काय?
Okay bye bye
Bye bye bye bye.
bye bye. तर हे आहे यांचं, तर हे माझे आहे दोन चिल्ले पिल्ले, ज्यांचं नाव आहे अद्वैत आणि शिवांश. मुलांपेक्षा आई जास्त एक्सायटेड आहे नाही का? चलो बाय बाय.